मी सय्यद हारून अली, Dainik Lokfan न्यूजमध्ये आपले सर स्वागत आहे. आज 12 ऑक्टोबर 2025. आज सिल्लोड शहरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणुका सार्वत्रिक 2025चं श्री गणेश बिगुल वाजलेला आहे. आज सिल्लोड शहरातील शिवसेना भवन, सिल्लोड सोयगाव विधानसभा क्रमांक 104चे कर्तव्यदक्ष आमदार अब्दुल सत्तार साहेबांनी कार्यकर्त्याची आढावा बैठक घेऊन नारळ फोडून प्रचाराला सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये नगरपालिका 247 असून आणि नगरपंचायत 147, 247 नगरपरिषदामधून महिला राज 125 नगराध्यक्षाचा मान महिलांनी मिळवलेला आहे. यांना आरक्षण सुटलेलं आहे महिलांना आणि 147 नगरपंचायतमधून 73 महिलांना नगर अध्यक्षाचा मान मिळालेला आहे नगरपंचायतमध्ये. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झालेला आहे. यामध्ये आरक्षण पण जाहीर झालेलं आहे. प्रभाग प्ररूप जाहीर झालेलं आहे. सिल्लोड शहराचं गणित पाहिलं तर 14 वार्डमध्ये 28 नगरसेवक प्रतिनिधित्व करणार आहे आणि नगराध्यक्षासाठी खुल्या प्रवर्गासाठी ओपन कॅटेगरीसाठी पद सोडलेलं आहे. आणि प्रमुख दावेदार सिल्लोड शहराचे माजी नगराध्यक्ष अब्दुल समीर भैया यांच्याकडं बघितल्या जात आहे. एक्झॅक्ट पोलनुसार त्यांचं पलडे जड आहे. अजून सर्वांना अधिकार आहे आपली बाजू मांडाचा. अरे कोण नगराध्यक्ष होणार आहे, कोण नगरसेवक होणार आहे, आता आपल्याला काही दिवसात समजणार आहे. आणि कोण जिल्हा परिषद सदस्य होणार आहे आणि कोण ग्रामपंचायतचा सभापती होणार आहे आणि कोण सदस्य होणार आहे, आपल्याला या काही महिनाभरात कळून जाईल. मी पुन्हा येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की.
आताच आमचे मित्र सतीशजी राऊत, कृषी उत्पन्न बाजार समितीचे व्हाईस चेअरमन, माजी व्हाईस चेअरमन दारासिंगजी चव्हाण, जयरामजी चिचपुरे, सतीशजी ताटे, अजित सेठ बागवान, श्रीरंग पाटील साळवे, माधवरावजी भाऊरावजी लोखंडे, रौफजी बागवान, अखिलजी वसईकर, अक्षरजी मगर, बाबू.
शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची पूर्वतयारीची आढावा बैठक आणि या बैठकीसाठी उपस्थित आपल्या या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार, भाग्यविधाते तथा या राज्याचे माजी मंत्री माननीय अब्दुल सत्तार साहेब.
जिल्हा परिषद व पंचायत समिती त्यांचा प्रचार सभेचा साहेबांच्या हस्ते या ठिकाणी नारळ फोडण्याचा कार्यक्रम झाला आहे. उद्या हा सर्व आपले जे काही गण गट असतील त्यांचं रिझर्वेशन निघणार.